बोलठाणला गाड्या धरण्याची पोलिसांची मोहीम. नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावर असलेल्या बोलठाण येथे नांदगाव पोलिसांनी दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी शनिवारी आठवडे बाजाराच्या वेळीस गाड्या धरण्याची मोहीम सुरू केल्याने सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक झळ सोसावी लागली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, येथील नाक्यावर शिरत असताना वाहतुकीची कोंडी निर्माण होत होती. दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी शनिवारी बोलठाण येथील आठवडी बाजार भरतो. येथील नाक्यावर वाहने उभी राहत असल्याने वाहतुकीस अथवा अडथळा निर्माण होत होता. त्या अनुषंगाने नांदगाव पोलीस स्टेशनचे माजी मनोज वाघमारे व पोलीस कर्मचाऱ्यांनी आज दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी शनिवारी बोलठाण येथील नाक्यावर उभे राहून राहणाऱ्या वाहनांना बंदी घातली व येणाऱ्या सर्व मोटरसायकल अडवून मोटरसायकल धारकांची गाडीबाबत कागदपत्राची पडताळणी करून त्या मोटरसायकल धारकांना दंड ऑनलाईन भरण्यात येणार असल्याचे समजते. या पोलिसांच्या मोहिमेमुळे बाजारात फिरणाऱ्या वाहनांची व गावाबाहेरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांची वाहतुकीची कोंडी झालेली दिसून आली. या मोहिमेमुळे नागरिकांमध्ये तर स्पर्धा सुरू आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.